मांस विक्री बंदीच्या विरोधामध्ये माजी खासदार इम्तियाज जलील अनोखं आंदोलन करणार आहेत. उद्या दुपारी एक वाजता जलील यांच्या निवासस्थानी मटण पार्टी करत आंदोलन केलं जाणार आहे. या प्रतिकात्मक मटण पार्टीसाठी जलील यांनी मुख्यमंत्र्यांना देखील आमंत्रण दिलेलं आहे. मांस विक्री बंदीच्या विरोधात माजी खासदार इम्तियाज जलील हे उद्या अनोख्या पद्धतीने आंदोलन करतायत.
बहुतेक या सरकारमध्ये बसलेले लोक त्यांना हे माहीत नसेल की फ्रीडमचा अर्थ काय आहे, इंडिपेंडन्सचा अर्थ काय आहे. त्यांना हे वाटत असेल की Maharashtra is a dictator ruled state. त्यांना हे सांगण्यासाठी की Maharashtra is a democratic state, India is not a dictator ruled country. हे लोकशाहीचा देश आहे. लोकशाहीप्रमाणे तुम्ही कोण आहे हे सांगण्यासाठी की पंधरा ऑगस्टला आम्ही दुमा-, दुकानं बंद ठेवणार आहे, तुम्हाला खायचं असेल तर खा. काय साध्य काय करणार आहे, जग कुठे चाललेलं आहे आणि हे भाजपवाले आणि हे सरकारमध्ये बसलेले ज्ञानी लोक कुठे चाललेले आहे याच्यातून हे अर्थ, अ, स्पष्ट होतो.